अचूक, विश्वसनीय, सडेतोड. पहा NagarReporter.
यापूर्वी आपण अहिल्यानगर महापालिका निवडणूक पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांचेही मत घेतले आहे. यात श्री काळे यांनी मनसेसह इतर घटक पक्षांबरोबर युती करून महापालिका निवडणुकीत समोरे जाणार असल्याचे सांगितले. तर एकीकडे राज्यात सत्ता असणारे महायुतीचे पक्ष हे अहिल्यानगर महापालिका निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून लढणार का याबाबत अद्याप तरी सशंकता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे शहर अध्यक्ष संपत बारसकर यांनी यापूर्वी म्हटले की पक्षाच्या कार्यकर्त्यांचे मत महायुतीच्या माध्यमातून महापालिका निवडणूक लढण्याचे आहे, परंतु भाजप एकनाथ शिंदे शिवसेना पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष तसेच भाजप नेत्यांमध्ये जागा वाटपात समाधानी राहतील का याबाबत अद्याप तरी प्रश्नचिन्ह आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाचे शहर अध्यक्ष सचिन जाधव यांनी अहिल्यानगर शहरात शिवसेनेचे वर्चस्व कायम राहण्यासाठी आपल्या शिलेदारांबरोबर कंबर कसली आहे. तर आता थेट आपण एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे शहर अध्यक्ष सचिन जाधव काय म्हणतात ते थेट आपण त्यांच्याशी संवाद साधून पाहू.
सर, आपण एकनाथ शिंदे शिवसेनेचे अहिल्यानगर शहर प्रमुख आहे, या नात्याने तुम्ही येत्या सुरू होणाऱ्या या अहिल्यानगर महापालिकेत भाजप शिवसेना एकत्रित युतीच्या माध्यमातून लढणार, तुम्ही वरिष्ठांवर हा निर्णय सोपवला?
खऱ्या अर्थानं नैसर्गिक युती ही शिवसेना आणि भाजपची या नगर शहरात होती पूर्वीपासून, परंतु आता जे बदल घडलेत, वरती ज्या पद्धतीने युती महायुती झालेली आहे त्या पद्धतीने त्याच्यामध्ये राष्ट्रवादी पक्षसुद्धा ॲड झालेला आहे. तर त्या पद्धतीने आता जी युती आहे त्या युतीची बोलणी वगैरे आम्ही चालूच आहे आमची, आणि काही जे जागेचा तिढा असेल आमचा तर तो आम्ही वरिष्ठ पातळीवर सोडलेला आहे.
येत्या महापालिकेत तुम्ही कोणता अजेंडा घेऊन मतदारांपर्यंत जाणार?
खऱ्या अर्थानं पाहिलं तर आपण पाहतोय की आमचा जो अजेंडा आहे, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे आत्ताचे उपमुख्यमंत्री तथा आमचे मुख्य नेते यांचा खरा अजेंडा विकासाचा अजेंडा आहे.
आपण पाहिलं आहे की सर्व धर्म समाजाला या ठिकाणी शिवसेनेचे शिंदे साहेबांनी सर्व समाजाला या ठिकाणी सामावून घेऊन तिकीटं वाटप केलेले आहेत. त्यामध्ये आपण पाहतोय की विकासाचा खरा अजेंडा हा शिवसेना पुढे घेऊन जाणार आहे.
दुसरी गोष्ट अशी की सर, पारंपरिक अहिल्यानगर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना नेहमीच एकमेकाच्या विरोधात राहिले आहे, पण यावेळेस आता तुम्ही एकत्रित लढतात, पण कशा पद्धतीने लढणार?
आता बघू, वरिष्ठांनी जर तिढा सोडवला तर आम्ही 100% एकत्र लढू, किंवा जर तिढा सुटला नाहीच तर तुम्हाला परत ती नगर शहराला लढत बघावयास मिळू शकते.
यात कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे शिवसेनेचं?
शिवसेनेचे कार्यकर्ते दोन्ही गोष्टींनी सज्ज आहेत. वरतून जो आदेश येईल शिंदे साहेबांचा तो आम्हाला शिरसावध राहील, त्या हिशोबाने आम्ही लढण्यास तयार आहोत.